काय भानगड आहे? कशासाठी बोलवलं?
सर, आम्हाला लग्न करायचं आहे.
लग्न करायचंय?
हां.
काय नाव आहे तुझं?
स्वीटी.
तुझं काय करतो तू?
ऋषी. रांजणगावला कामाला आहे कंपनीत.
तू
मी घरीच असते, कॉलेज.
कॉलेज करते. काय करते घरचे? काय करतात?
आमचं crane, Bhujbal crane centre service.
काय फसवलं का काय तुला? कसलं काय ब्लॅकमेल वगैरे केले?
नाही. नाही.
नक्की? ओळख कशी झाली तुमची?
कॉलेजमध्ये.
कॉलेज.
तू काय करत होता तिच्या कॉलेजला?
आम्ही एकाच कॉलेजला आहे.
किती वय आहे तुझं?
अठरा.
झालंय ना?
दोन दिवस बाकी आहे.
घरी कळलं का काय?
हो.
परत कॉलेजला पाठवलं का माराजोड केली घरच्यांनी? काय म्हणले घरचे? हा,
कॉलेजला म्हणून सांगून आले होते आणि इकडं आले.
करायचं लग्न याच्याबरोबर?
हो.
मोठ्या घरची आहे तू, तुला कळायला पाहिजे याच्याबरोबर आयुष्य निघन का तुझं? हा जर कंपनीत काम आलाय तर. हा,
नाही सर, प्रेम आहे आमचं.
प्रेम आहे? पैसे संपले प्रेम असं खिडकीच्या बाहेर जातो दरवाज्यातून येत असलं तर. हा, हिला मोठ्या वस्तूंची सवय, मग काय करशील पैसे नसल्यावर? काय करतो तू?
कंपनीत कामाला आहे. फोटो काय काढताय सर?
काय घोटाळा केला तर कळन ना. हा, ब्लॅकमेल वगैरे करत असला तर तू दोन मिनिटात सापडशील, लक्षात ठेवतो. हो,
नाही, तसं काय नाही.
नाही सर, तसं काय नाही.
रीतसर घरी जा ना मग यांच्या.
नाही देणार तिच्या घरचे. कंपनीत कामाला आहे ती, मोठ्या घरची पोरगी आहे.
याच्यावर असंच आयुष्य काढणार आहे का तू? जबरदस्ती नाही करत, प्रेम असेल तर ठीक. मग पोलीस स्टेशनला का नाही आली? इकडे का बोलून घेतलंय?
त्यांच्या वडिलांच्या लय ओळखीत.
ओळखीत मग काय तुला काय हानतेन फेनतेन का काय ते? का भीती वाटते?
भीती वाटते.
घाबरलेलं नाही ना तू?
नाही.
याने असं काय केलेलं नाही नक्की?
नाही नाही.
शेवटपर्यंत साथ द्यायची तयारी आहे का तुझी? उद्या तू जर पलाटली तर याचं काय होईल ते कळतंय का तुला?
हो. नाही, मी साथ देईन शेवटपर्यंत.
हा, तुला दोन फटके पडले, दोन खा घरच्यांनी केलं, उद्या म्हणली यांनीच असं केलं होतं, माझं काय नव्हतं. हा, मग याचं काय होईल?
विश्वास आहे तिच्या, नाही तारणार.
तुझं नाही रे, तिचं तिचं तिचा विश्वास राहिला पाहिजे ना. दोन फटके पडले घरच्यांचे, उद्या घरच्यांनी संबंध सोडले तर उद्या काय करशील तू?
नाही साहेब, असं कसं करणार? प्रेम आहे म्हणून तर आले नाही इथं तुमच्यापर्यंत.
शांत विचार करा, दोन दिवस टाइम आहे ना तुम्हाला अजून.
दोन दिवस काही होऊ दे, घरी घरी जा, मग बघतो तोपर्यंत मी काय करायचं ते मग सांगतो तुम्हाला.
नाही पण तिचं कधी पण लग्न लावून देते.
माझं घरचे लग्न लावून देतील माझं.
कसं काय असं लावून देते तू? काय क- एक साधा फोन करू शकत नाही का दोन दोन दिवसात? मी आहे ना, बघू कसं करते ते तरी. हो दे त्यांचे अठरा वर्ष पूर्ण व्हायच्या आधी कसं काय लावतात मी पण बघतो रात्री रात्रीत.
लावल्यावर काय करणार? लावलं.
जास्त बोलू नको तू, बोलतो हिच्याशी मी. हा इथं इथं लपून बसले, कॉलेज सोडून इकडं घेऊन आला तू.
तुम्ही आलो, तुम्हाला फोन केला म्हणून आलो, नाही तर नाही येत.
मग इथं बघते का कोणी, ओळखीत का तुला एवढे?
नाही.
साहेब त्याला नका ना ओरडू.
अशीच बाजू घे, आत्ता घेतली तशी. हा का नाही? चला जा घरी तू, जा तू जा एकटी, काय नाही करत मी, जा. काळजी नको करू, फसवणूक वगैरे काय करू नको तू. जर केलं तर शेवटपर्यंत चालू दे, नाही तर आज ह्या दगडाव उद्या त्या दगडाव, कुठंच नीट नाही.
नाही. नाही तसं नाही.
चल सोडतो तुला मी.